राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पीक विमा योजनेतून कंपन्यांना डच्चू देणार. पीक विमा योजनेत कंपन्यांच्या कामावर राज्याचा आक्षेप. पीक विमा योजनेत मागच्या सात वर्षात विमा कंपन्यांनी त्यांना मिळालेल्या एकूण विमा हप्त्यापेक्षा जास्त भरपाई शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्यामुळे विमा योजनेतून विमा कंपन्यांना बाहेर काढा अशी मागणी राज्यातून केली जात आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित. राज्यातील बहुप्रतीक्षित राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता बुधवार दिनांक एकवीस तारीख वितरित करण्यात आला. परळी येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांच्या उपस्थित योजनेचा चौथा हप्ता थेट वर्ग करण्यात आला आहे. या योजनेतून राज्यातील सुमारे एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना फायदा होईल असून एक हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले. या क्षणाची नमो हप्ता संदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज. प्रोत्साहनपर लाभासाठी सात सप्टेंबरपर्यंत आधार प्रणालीची संधी. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभास पात्र ठरलेल्या परंतु आधार प्रणालीकरण न केलेल्या शेतकऱ्यांसाठी महा I T यांनी सात सप्टेंबरपर्यंत आधार प्रणालीची सुविधा उपलब्ध करून दिली आहेत. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय. सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी ई पाहणी अट रद्द करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. बीड जिल्ह्यातील परळी येथील कृषी महोत्सवातून केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी विरोधकांवर टीका केली. याच कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणी योजना अटावर वक्तव्य केले आणि या संदर्भात ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची राज्य सरकारची घोषणा, पीक पाहणी अट रद्द. बोगस लाभार्थ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम. कुही तालुक्यात महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बोगस लाभार्थ्यांची नावे सरकारला सादर केली आणि अतिवृष्टीच्या नुकसानीचे पैसे लादले. या संदर्भात राज्य सरकारची फसवणूक सर्वात मोठी आणि महत्त्वाची शेतकरी वर्गासाठी बिग ब्रेकिंग न्यूज.